वर्तमानपत्रात शंभर वेळा बातम्या आल्यात. मोबाईल फोनवर दोन तीन महिने कॉलर ट्यून आहेत. सरकारकडून जनजागृतीच्या अनेक जाहिराती देखील प्रसिद्ध झाल्यात. पण तरीसुद्धा एका सेवानिवृत्त प्राध्यापिकेला तिघा भामट्यांनी तब्बल साडेतीन कोटींचा ऑनलाईन गंडा घातलाय. त्याबद्दलची फिर्याद मीना मुरलीधर डोंगरे यांनी राजारामपुरी पोलीस ठाण्यात दिली आहे. डिजिटल अरेस्टची धमकी देऊन एका सुशिक्षित महिलेकडून साडेतीन कोटी रुपये उकळल्यानं पोलीसही चक्रावले आहेत. आता पोलिसांचा तपास सुरू झाला असला तरी अशा गुन्ह्यांमध्ये गेलेले पैसे परत मिळण्याची शक्यता फारच कमी असते. त्यामुळं नागरिकांनीच शहाणं होणं गरजेचं आहे. कोल्हापुरातील सम्राटनगर परिसरात राहणाऱ्या सेवानिवृत्त प्राध्यापिका मीना मुरलीधर डोंगरे यांनी राजारामपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मनी लॉन्ड्रिंगच्या गुन्ह्यात तुम्हाला डिजिटल अरेस्ट करू अशी भीती घालून सायबर भामट्यांनी मीना डोंगरे यांच्याकडून तब्बल तीन कोटी सत्तावन्न लाख रुपये उकळले. अठरा एप्रिल ते सत्तावीस मे या कालावधीत मीना डोंगरे यांना मोबाईलवर व्हॉट्सअप कॉल यायचे आणि कधी मुंबई पोलीस तर कधी ट्रायचे अधिकारी असल्याचं सांगून मीना डोंगरे यांना डिजिटल अरेस्टची आणि बदनामीची भीती दाखवली जायची. त्यामुळं सेवानिवृत्त डोंगरे दाम्पत्य भांबवलं होतं. त्याचाच भामट्यांनी गैरफायदा घेतला आणि तीन कोटी सत्तावन्न लाख रुपयांची फसवणूक केली. एका सुशिक्षित आणि निवृत्त प्राध्यापिकेला अशा प्रकारे गंडा घातल्याचं वृत्त आज प्रसारित होताच कोल्हापुरात एकच खळबळ उडाली आहे.
एक वयस्कर महिला राहतात, त्यांना मागच्या महिन्यात फोन आला की तुमच्या आम्ही मुंबई पोलीसमधून बोलतोय आणि तुमच्या आधार कार्डचा वापर करून एका बँक खात्यात सहा कोटी रुपये जमा झालेले आहेत आणि मनी लॉन्ड्रिंगची त्या संदर्भात केस झालेली आहे आणि आम्ही त्यात तुम्हाला आरोपी करतोय. अशा पद्धतीनं त्यांना धमकवलं, फसवलं. त्यानंतर त्या घाबरल्या महिला. त्यांच्याकडून त्यांनी सर्व बँक अकाउंटचे त्यांच्या डिटेल्स घेतले. त्यांना सांगितलं आम्ही तुम्हाला डिजिटल अरेस्ट करतोय आणि मुंबई पोलीस सारखं खोटं एक रूममध्ये बोर्ड वगैरे लावून त्यांनी भासवलं की ते पोलीसच आहेत. तसंच कोर्टाचा पण सीन तयार करून त्यांनी त्यांना दाखवलं की कोर्टाची केस, कोर्टात पण केस तुमच्या विरोधात चालू आहे, ते घाबरल्यावर हे सगळं मिटवायचं असेल तर तुम्हाला पैसे द्यायला लागतील. तर त्यांनी अशा पद्धतीनं डिजिटल अरेस्टची भीती दाखवून त्यांच्याकडून जवळपास साडेतीन कोटी रुपये त्यांच्याकडून घेतले, ट्रान्सफर करून घेतलेले आहेत.
वास्तविक अशा प्रकारच्या सायबर फ्रॉडबद्दल गेल्या वर्षभरात अनेक माध्यमातून जनजागृती आणि प्रबोधन केलं जात आहे. वर्तमानपत्रातील जाहिरातीपासून ते अगदी मोबाईलच्या कॉलर ट्यूनपर्यंत सायबर फसवणुकीपासून सावध राहण्याबद्दल संदेश दिला जातोय. पण तरीही कोल्हापुरातील सेवानिवृत्त प्राध्यापिकेला साडेतीन कोटींचा गंडा घालण्यात आलाय. आता पोलिसांनी या गुन्ह्याचा तपास सुरू केला असला तरी अशा गुन्ह्यात पैशांची रिकव्हरी झाल्याची उदाहरणं नाहीत. त्यामुळे नागरिकांनीच सावधगिरी आणि सतर्कता ठेवणं गरजेचं आहे. डिजिटल अरेस्ट होऊच शकत नाही. अनोळखी लिंक किंवा ॲप ओपन करू नयेत. मोबाईलवर फोनवरून खरे पोलीस कधीच कुणावर कारवाई करू शकत नाहीत. या गोष्टी प्रत्येकानं समजून घेतल्या पाहिजेत. पण सध्या तरी कोल्हापुरातील मीना डोंगरे यांना भामट्यांनी घातलेला गंडा म्हणजे त्यांना आणि इतरांनाही एक धडाच म्हणावा लागेल.